हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आलेलो आहो आम्ही परतवाडा येथील वाघामाता संस्थान आहे. हे खूप मोठं असं संस्थान आहे आणि तुम्ही बघू शकता किती मोठं गार्डन वगैरे इथे आहे. बघू शकता, भरपूर मोठं आहे. आणि आधी आम्ही दर्शन घेऊन घेतलं आणि नंतर गार्डनमध्ये एंटर झालेलो आहोत. तर चला, आता सगळं आपण बघूया. आणि मी भरपूर 1.5-2 वर्षानंतरही जास्त आलेली आहे इथे. इथे माझी एंगेजमेंट झाली होती आणि 1.5-2 वर्षानंतर आलेली आहे मी इथे. आणि 1.5-2 वर्षानंतर भरपूर काही बदल दिसत आहे इथे. आणि माझी पिल्लू खूप एन्जॉय करत आहे. <laughs> हाय पिल्लू, बाय बाय का बाय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तिला खूप छान वाटत आहे. आणि उद्याला आम्ही गावाला चाललेलो आहे आमच्या हिंगणघाटला. तर म्हटलं आज थोडंसं फिरून यावं म्हणून आम्ही, मामा आला होता पिल्लूचा, तर आम्ही आलो. आणि पिल्लूने आणि मामाने दोघांनी टकलू केली आहे, बघू शकता. आणि पिल्लूच्या टकलूला बेल्ट लावला आहे आम्ही. <laughs> खूप छान दिसत आहे. तर आज आम्ही मस्त एन्जॉय करायला आलेलो आहो. चला, आता तुम्ही बघून घ्या सगळं किती छान आहे. हे बघा, किती छान असं शिवाजी महाराजांचा फोटो आहे याच्यामध्ये मार्बलमध्ये केलेला. इथे भरपूर असे फोटो आहेत आमचे. याच्या आधी भरपूर वेळा आलेला आहोत, भरपूर वेळा फोटो पण आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, हा किती सुंदर असा रस्ता केलेला आणि लाईटिंग पण खूप छान अशी लावलेली आहे. आणि इकडनी तर आहेच आणि हे सेम इकडनी पण आहे. हे बघा, खूप छान आहे. आणि इकडे गार्डन आहे खूप छान. हं? बघा किती छान. सगळ्यात आधी एंटर झाल्यानंतर ही मूर्ती दिसते, जी की एक बॉडीगार्ड आहे आणि त्याने पृथ्वी उचललेली आहे. आणि ही पानेरी आहे. या मूर्तीला मी लहान असताना इतकी घाबरायची, इतकी घाबरायची की काय सांगू तुम्हाला, खूप घाबरायची. माहिती नाही का बरं, पण घाबरायची. आणि या मूर्तीला भरपूर वर्ष झालेले आहेत, मी लहानपणापासून बघते या मूर्तीला. आणि पानेरीच्याच इकडच्या बाजूला आहे मंदिर वाघामातेचं. आणि वाघामातेचं मंदिर आहे, पण मी वाघामातेचा फोटो म्हणजे व्हिडिओ नाही घेऊ शकली, कारण मला ते योग्य नाही वाटलं देवीचा व्हिडिओ घेणं. आणि इकडे देवीच्याच मंदिरामध्ये एकीकडे महादेवाची पिंड वगैरे आहे. बस बस बस.
तिथे दर्शन घेतलं आणि आम्ही इकडे आलो. देवीच्या पलीकडच्या बाजूला छान असा मोठा हॉल आहे. तिथे भरपूर असे कार्यक्रम वगैरे होतात, लग्न वगैरे. आणि हॉलच्याच बाजूने छान असं मोठं गार्डन आहे आणि भरपूर असे झाडं लावलेली आहे. हिरवंगार गार्डन आहे आणि भरपूर असे खेळणे वगैरे आहे, तुम्हाला पुढे दिसेलच. आणि या ठिकाणी मी खूप 2 वर्षाआधी आली होती आणि 2 वर्षानंतर गेली तर भरपूर असा बदल दिसला मला, खूप छान वाटलं. आणखी तुमच्यासोबत मला एक गोष्ट शेअर करायची आहे. जेव्हा आमचं लग्न व्हायचं होतं आणि माझे मिस्टर यायचे, तर मी, माझा भाऊ आणि माझे मिस्टर आम्ही नेहमी वाघामातेच्या मंदिरावरती जायचो आणि तिथे आम्ही काही फोटो क्लिक केलेले आहेत याआधी पण आणि यावेळी पण केले. आणि तिथे छान कराटे क्लास पण सुरू होता, हे बघा. आणि मुलींचा स्पेशली भरपूर अशा मुली होत्या आणि माझी स्वानंदी इतकी छान बघत होती त्यांना. 15-20 मिनटं आम्ही त्यांचा क्लासच बघितला, कारण छोट्या छोट्या मुली होत्या आणि खूप छान असे कराटे क्लासेस चालू होते. आणि असं प्रशिक्षण मुलींना तर स्पेशली द्यायलाच हवं. खूप छान वाटलं. नंतर आम्ही निघालो पूर्ण गार्डन वगैरे फिरायला. हे मेन गेट आहे वाघामाता मंदिरचं. जेव्हा आम्ही लहान लहान होतो तेव्हा याच गेटनी एंटर होत होतो आणि तेव्हा एवढी काही व्यवस्था नव्हती, जसं की आता एवढं बदल झालेला आहे तसं नव्हतं. आणि ही विहीर आहे बघा, किती सुंदर असा रंग दिलेला आहे. आम्ही रात्रीला गेलो होतो म्हणून एवढं छान काही दिसू शकलं नाही. दिवसाला छान सूर्यप्रकाशात सुंदर शूट होतं, पण आम्ही रात्रीला गेलो होतो संध्याकाळच्या वेळी आणि तेव्हा काही एवढं छान दिसलं नाही. सुंदर असे पाळणे वगैरे आहेत तिथे. आम्ही छान झोके वगैरे घेतले तिथे, झुललो छान. पिल्लूला पण थोडंसं <laughs> हे दिले आणि मी पण भरपूर एन्जॉय केलं. मी झाल्यानंतर माझ्या भावाने तर इतके भयानक हे घेतले, झोके घेतले की काय सांगू तुम्हाला. इतकं झुलवलं त्याने पाळण्याला, इतकं, आणि इतका पाळणा डेंजर आहे तो की स्टॉपच होत नव्हता काही केल्या. पाळण्याचे झुले झाल्यानंतर हे बघा, पिल्लूला पण त्याने झुलवलं. आणि माझ्या भावाला तर नेहमी कधी असं टेन्शन वगैरे वाटलं तर तो नेहमी नेहमी तो वाघामाता संस्थानवरती, म्हणजे जे हे गार्डन आहे इथे जातो आणि तिथे छान असा फेरफटका मारून येतो आणि नंतर त्याला खूप छान वाटते. आणि कोणीही असो, तोच काय कोणीही असो, तिथे गेल्यानंतर एकदम माइंड फ्रेश होतं. आणि आम्ही गेलो त्याच्याचसाठी की थोडंसं माइंड वगैरे फ्रेश व्हावा म्हणून. आणि पिल्लूला पण घेऊन गेलो होतो, जेणेकरून तिलाही गार्डनची मजा यावी, कारण तिला याआधी मी जास्त काही गार्डन वगैरे दाखवलेले नाही आहे. आणि माझ्या भावाला झुल्यावरती झुलायला खूप आवडतं आणि तो इतका झोके इतके मोठे मोठे घेत होता की माझ्या कॅमेऱ्याच्या वरती जात होता डायरेक्ट, इतके मोठे मोठे. आणि तो पाळणा इतका डेंजर होता की तो नॉनस्टॉप झुलत होता आणि लवकर थांबत नव्हता, पायाने थांबवल्याशिवाय थांबत नव्हता. म्हणजे त्याच्यामध्ये थोडेसे बेरिंग जे आहेत ते वेगळे होते आणि खूप छान असे झुले <laughs> आम्ही एन्जॉय केले.
खूप छान वाटलं. खूप भरपूर लोक होते आणि छोट्या छोट्या मुली पण भरपूर होत्या. इकडे असे आहेत, अशा प्रकारचे झुले आहे. इथे आहे ही रिंग, याच्यामध्ये धावायचं असतं. आणि सगळं पिल्लूला सगळं दाखवलं आणि पिल्लूला तिथे डक होते, त्या डकवरती बसवलं. सीसॉसुद्धा आहे तिथे, घसरगुंडी पण आहे. आणि हे बघा, हे डक आहे, त्याच्यावरती बसवलं फर्स्ट टाईम आणि पिल्लूनं खूप एन्जॉय केलं. छान असं पकडून ठेवलं होतं. मला इतकं छान वाटलं, कारण तिला याआधी मी कोणत्याच अशा यात्रेमध्ये तर नेलेलंच नाही, पण अशा झुल्यावरती कधीच नाही बसवलं. तिने खूप छान असं एन्जॉय केलं.
चलो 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 चलो.
भरपूर 1-1.5 तास फिरलो छान गवतामध्ये, छान फोटो वगैरे क्लिक केले आणि मग आम्ही निघालो घरी, कारण की आम्हाला उद्याला गावाला पण जायचं होतं आणि गावाला जायचा व्लॉगसुद्धा लवकरच येणार आहे, कारण मी हिंगणघाटला आलेली आहे आता. खूप छान वाटलं. तिथून तर निघावं वाटतच नव्हतं, पण पण निघावं लागलं. आणि भरपूर अशा आठवणी आहेत माझ्या या गार्डन आणि वाघामाता संस्थान या मंदिरापासून भरपूर अशा आठवणी आहेत. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.